कशी वाटली Biryani?
Biryani एकदम टेस्टी,
एकदम मस्त. तुम्ही नेहमी येता का इथं?
नेहमी दररोज एकाच दरात.
असं आहे. पोरांनो, तुम्हाला आवडली का Biryani? नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे आपल्या आवडत्या mayudhikarecipesच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ सर्वांसाठी, विशेषतः तरुणांसाठी खरं तर खूपच प्रेरणादायी ठरणार आहे. मित्रांनो, आपण आहोत जळगाव जिल्ह्यातील चोपडा बस स्थानकासमोर असलेल्या प्रसिद्ध अशा नाना सोयाबीन Biryani सेंटरवरती. आजचा व्हिडिओ प्रेरणादायी या अर्थाने होणार आहे कारण ही गोष्ट आहे तीन सख्या भावंडांची. त्यामध्ये ज्येष्ठ बंधू रणजित, मधले भाऊ हर्षल व सर्वात लहान अंबादास अशी ही तीन भावंडं बँकिंग क्षेत्रात मॅनेजरियल पदावरती कार्यरत असताना साधारण आजच्या पाच सहा वर्षापूर्वी नोकरी सोडून व्यवसाय करण्याचा निर्णय ते घेतात आणि काहीतरी वेगळं हटके म्हणून चोपड्यात पहिल्यांदाच छोटंसं नाना सोयाबीन Biryani म्हणून ते नाश्ता सेंटर सुरू करतात. तसं त्यांचं गाव वराड, चोपड्यापासून दहा किलोमीटरवरती. तिथून दररोज ही भावंडं चोपड्याला येतात. बरंचसं प्रिपरेशन ते घरून करून आणतात, जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. अत्यंत स्वस्त आणि तेवढंच हेल्दी नाश्त्याचं पर्यायी नाव म्हणजेच नाना सोयाबीन Biryani असं चोपडा आणि परिसरात होऊन बसलं आहे. आज ह्या परिश्रमाने उभ्या केलेल्या सेंटरवरती रोज एकशे वीस ते एकशे पन्नास के जी तांदळाची सोयाबीन Biryani ही विक्री केली जाते. चोपडा हे तालुक्याचे ठिकाण असल्याने आजूबाजूच्या पंधरा खेड्यातून शाळकरी मुले, कामानिमित्त येणारी माणसं, बाजारानिमित्त येणारी माणसं अशा सर्वांची हजेरी इथे आवर्जून बघायला मिळते. अनेक जण इथून घरच्यांसाठी पार्सलसुद्धा घेऊन जातात. सकाळच्या सात साडेसातच्या सुमारासच इथं ग्राहकांची गर्दी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे घरूनच एक मोठा लॉट साधारणपणे तीस ते चाळीस किलोचा सोयाबीन चंक्स घालून वाफवलेला राईस सोबत आणून लगेचच ग्राहकांना सर्व करायला सुरुवात होते. आता तुम्ही स्क्रीनवर बघत असलेला Biryani मेकिंगची प्रोसिजर दिवसभर ज्याप्रमाणे कस्टमर येतात त्याप्रमाणे गरमागरम तयार करून सर्व केली जाते आणि दिवसभर ग्राहक नाही असा एकही क्षण नसतो. त्यामुळे ही प्रक्रिया अविरत, सतत, अखंडपणे दिवसभर चालू राहते. आणि हो बरं का, ग्राहकाच्या आवडीनुसारही स्पायसेस कस्टमाइज करून दिले जातात. कोणाला कमी तिखट हवं असेल, कोणाला जास्त तिखट हवं असेल, कोणाला मसाला जास्त हवा असेल, त्यांच्या आवडीनुसार आणि मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने ते सर्व करतात. हेच त्यांच्या यशाचं गमक असावं असं मला वाटतं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्यासाठी खाली दिलेले तीन कारणं तुम्हाला पुरेसे असतील. आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिलं कारण म्हणजे या तिन्ही भावंडांचं Bank manager टू Biryani विक्रेता हा यशस्वी आणि प्रेरणादायी प्रवास. दुसरं म्हणजे street foodमध्ये हेल्दी स्वस्त recipe म्हणून सोयाबीन Biryani. आणि तिसरं म्हणजे माझ्या व्हिडिओ मेकिंगच्या मेहनतीला तुम्ही दिलेली दाद.
मित्रांनो, आज इथेच थांबतो. आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. भेटूया पुढील भागात अशाच मनोरंजक माहितीपूर्ण व्हिडिओसह. Keep watching. Thank you for your support and love.